नमस्ते फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, रमेशला मारायला काही लोक आलेले असतात, कारण तो मसाल्याचा दर वाढवून ठेवलेला असतो. रमेशची पत्नी सर्वांना माफी मागावं लागते. रमेश तिला म्हणतो, तू का माफी मागत आहेस? आपली काय चुकी आहे? माफी मागायचं नाही तू. नंतर आपण पाहतो मामा जमिनीवर रेघोट्या मारत असतात व वहीमध्ये काहीतरी लिहित असतात. सर्व लोक विचार करू लागतात, मामा नेमकं करत काय आहेत, काय करत असतील बरं? ते झाल्यावर मामांना सर्व लोक विचारू लागतात, मामा भंडारा दिवशी पाऊस आला तर कसं करायचं? तर मामा म्हणतात, पाऊस काय इकडे त्या दिवशी येणार नाही बघ, मी सांगितलं आहे वरुण देवाला, भंडारा एकदा पार पडू दे व्यवस्थित, मग तुला किती पडायचं तेवढं पड, नदी वाहून जाऊ देत, शेतीला चांगलं पाणी मिळू दे. मामा नारळ उतारून टाकतात. दादू विचारतो, हे काय केलंस मामा? तर मामा सांगतात, माझं भक्त कोणतरी आजारी आहे, त्याच्यामुळं मी हे असं केलं आहे.